विधान परिषदेचा सगळ्यात तगडा आक्रमक चेहरा म्हणजेच आमदार अंबादास दानवे. दोन हजार एकोणीस मध्ये छत्रपती संभाजीनगर जालना मतदारसंघातून विधान परिषदेवरती ते निवडून आले आणि दोन हजार बावीस मध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या फुटीनंतर विधान परिषदेवर विरोधी पक्षनेते झाले. गेल्या दोन अडीच वर्ष फडणवीस शिंदे सरकारच्या नाकीनऊ त्यांनी आणलं. अधिवेशनात, सभागृहाबाहेर, माध्यमांमध्ये ठाकरेंचा अर्थात उद्धव balasaheb thackeray पक्षाचा आवाज म्हणले. अंबादास दानवे यांचा निरोप समारंभ नुकताच पार पडला. आता एकच प्रश्न महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात चर्चेत आहे, अंबादास दानवेनंतर विधान परिषदेतील विरोधी पक्षनेतेपदाची खुर्ची कोण भूषवणार? कोणती नावं चर्चेत आहेत? महाविकास आघाडीचं ठरलेलं गणित काम करणार की भाजप काहीतरी नवीन गेम खेळणार? हे सगळं सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. दोन हजार एकोणीस साली ऑगस्ट महिन्यात अंबादास दानवे विधान परिषदेवर निवडून आले होते, हे तुम्हा सगळ्यांना आठवत असेलच. छत्रपती संभाजीनगर आणि जालना येथील स्थानिक स्वराज्य संस्थांमधून त्यांनी ही जागा जिंकली होती. मग काय, शिवसेनेत फूट पडल्यावर म्हणजेच ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये ठाकरेंनी त्यांच्यावर विधान परिषदेतील विरोधी पक्षनेतेपदाची मोठी जबाबदारी टाकली. आता येत्या महिन्यात म्हणजेच ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये दानवेंचा आमदारकीचा कार्यकाळ हा संपणार आहे. म्हणूनच तरी आठवड्यात पावसाळी अधिवेशन संपताना त्यांचा निरोप समारंभ मोठ्या थाटामाटात पार पडला. राजकारणातले मतभेद बाजूला ठेवून एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासह सत्ताधारी नेत्यांनी दानवेंचं तोंड भरून कौतुक केलं. पण मंडळी, याच निरोप समारंभाच्या निमित्तानं thackeray आणि शिंदे गटात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्या. हे विशेष. फडणवीस शिंदे टाळ्या वाजवत म्हणाले, दानवे साहेब तुम्ही आमच्यासाठी भारी होता, तरी दोन्ही बाजूंनी आरोप प्रत्यारोपाचे गोळे झाडले गेले. thackeray गटातला सगळ्यात आक्रमक नेता, अभ्यासपूर्ण भाषण, सत्ताधाऱ्यांना खोचक सल्ले, हे सगळं अंबादास दानवेंसारख्या नेत्यामुळे ठाकरेंची बाजू मजबूत राहिली होती. दानवेंबद्दल सांगायचं तर ते उद्धव ठाकरेंच्या अगदी जवळचे आणि विश्वासू मानले जातात. ठाकरेंच्या शिवसेनेचा एक आक्रमक आणि बोलका चेहरा म्हणून त्यांची ओळख आहे. अलीकडच्या काळात thackeray गटाची बाजू हिरारीनं आणि तितक्याच आक्रमकपणे मांडणाऱ्या मोजक्या नेत्यांमध्ये त्यांचं नाव आवर्जून घेतलं जातं. आता ते विधान परिषदेत नसतील तर येणाऱ्या काळात ठाकरेंना एका आक्रमक नेत्याची उणीव जाणवण्याची शक्यता नाकारता येत नाही, हे मात्र नक्की. तुम्ही म्हणाल दानवे पुन्हा विधान परिषदेत येऊ शकत नाहीत का? तर त्यांना पुन्हा त्याच विधान परिषदेच्या जागेवर निवडून येण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणं गरजेचं आहे. तोपर्यंत त्यांना प्रतीक्षा करावी लागेल. दुसरीकडे विधानसभा सदस्यांच्या मतांवर निवडून येणाऱ्या विधान परिषदेच्या काही मोजक्या जागांचा कार्यकाळ दोन हजार सव्वीस मध्ये संपतोय. पण यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेकडे सध्या फक्त वीस आमदारांचं संख्याबळ आहे. दानवेंना पुन्हा निवडून येण्यासाठी कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस आमदारांची गरज आहे. त्यामुळे तुर्तास तरी दानवेंना आमदार म्हणून विधान परिषदेत परत येण्यासाठी काही काय वाट पाहण्याशिवाय पर्याय दिसत नाही.
खरं सांगायचं तर विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेत्याला इतकं मोठं विलय मिळू शकतं हे अंबादास दानवेंनीच दाखवून दिलं. शिवसेनेत फूट पडल्यावर जेव्हा शिंदे आणि भाजपनं दानवेंनाही आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी ही संधी साधली आणि विरोधी पक्षनेतेपदाच्या रूपात त्याचं फळ त्यांना मिळालं. दुसरीकडे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर राज्याला अजूनही अधिकृत विधानसभेचा विरोधी पक्षनेता मिळालेला नाही. भास्कर जाधवांचा अर्ज पाठवला गेलाय, पण त्यावर अजूनही काही कार्यवाही झालेली नाही. त्यामुळे नागपूर असो वा मुंबईचं पावसाळी अधिवेशन दोन्ही ठिकाणी दानवेंनी आपली बाजू अभ्यासपूर्ण भाषणांनी आक्रमक शैलीत मांडून आणि सत्ताधाऱ्यांना अडचणीत आणण्यासाठी आपलं सर्व कसब पणाला लावलं. आता खरी चर्चा सुरू आहे ती या पदाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार याची. सध्या तरी विरोधी पक्ष नेतेपद ठाकरेंच्या शिवसेनेकडे न राहता ते काँग्रेसकडे जाण्याची दाट शक्यता. याचं कारण म्हणजे विधान परिषद आणि विधानसभेतील आमदारांचं संख्याबळ. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार महाविकास आघाडीनं खालच्या सभागृहात म्हणजेच विधानसभेत विरोधी पक्षनेतेपद ठाकरेंच्या शिवसेनेला देण्याचं ठरवलं होतं, तर वरच्या सभागृहात म्हणजे विधान परिषदेत विरोधी पक्षनेतेपद काँग्रेसला देण्याचं निश्चित झालंय. जर पद काँग्रेसकडे गेलं तर त्यांच्या गोटात सध्या एकाच नावाची जोरदार चर्चा आहे, सतेज पाटील उर्फ बंटी पाटील. बंटी पाटील हे पश्चिम महाराष्ट्रातील एक मोठं आणि वजनदार नाव आहे. ते काँग्रेसच्या निष्ठावंतांपैकी एक म्हणून ओळखले जातात. त्यांची खास हातोटी म्हणजे आक्रमक भूमिकाही अत्यंत संयमितपणे आणि प्रभावीपणे मांडण्याची कला ही बंटी पाटलांकडे. बंटी पाटलांनी अगोदर राज्यमंत्री म्हणून सुद्धा काम केलंय, त्यामुळे प्रशासकीय आणि संसदीय कामकाजाचा त्यांना प्रचंड असा अनुभव आहे. या सगळ्या गोष्टी पाहता अंबादास दानवेंनंतर विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेतेपदी सतेज पाटलांना संधी मिळण्याची शक्यता खूपच जास्त दिसते. इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायला हवी, ती म्हणजे बहुमतात असलेल्या सत्ताधाऱ्यांची भूमिका. कनिष्ठ सभागृहात म्हणजेच विधानसभेत सरकार स्थापन होऊनही राज्य सरकारनं अजूनही भास्कर जाधवांना विरोधी पक्षनेते करण्यासंदर्भात कोणताही निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे विधान परिषदेतही सत्ताधाऱ्यांची भूमिका निर्णायक ठरणार आहे. फडणवीसांचं सरकार आणि सत्तेतले तिन्ही पक्ष सतेज उर्फ बंटी पाटलांच्या विरोधी पक्षनेतेपदाला पाठिंबा देतात की पुन्हा काहीतरी नवीन खेळी करून राजकीय वर्तुळात गोंधळ निर्माण करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, सतेज पाटील मैदानात उतरणार का, की thackeray गट अजून एखादा नवीन चेहरा उभा करणार, की भाजप शिंदे अजून एखादी मास्टर स्ट्रोक खेळणार? मित्रांनो, हे पुढचे काही आठवडं बघणं भन्नाट असणार आहे, कारण विधान परिषदेतला विरोधी पक्षनेता म्हणजे सत्ताधाऱ्यांच्या झोपेचा खोळंबा करणारा माणूस असतो. आता बघूया त्या खुर्चीवर पुढचं कोण बसतं. तुम्हाला काय वाटतं, विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेतेपदी कुणाची नियुक्ती होऊ शकते? comment बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.